आपली रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा.
सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला बघू आज अर्चना काय बनवणार आहे, दाखवतो तुम्हाला. तर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तिकडं दादू चाललाय सायकल घेऊन जाऊ द्या. आता दाखवतो तुम्हाला अर्चना काय बनवत आहे. तर चला बघू आपण. तर बघू शकता इकडं अर्चना आहे, दाखवतो तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने. आणि ही लाईट लावलेली आहे आपण, आणि इकडं पण एक लावलेली आहे. ही मोठी आहे, ही थोडी छोटी आहे. तर चला आता बघू अर्चना काय बनवणार आहे आजची रेसिपी. बनवणार आहे जेवायला आज अर्चना?
मी आज मी आज जेवायला बनवणार आहे पुरी आणि भाजी.
हा, तर आज आपल्या घरी बनणार आहे पुरी भाजी. दाखवतो तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने. तर बघू शकता इथं अर्चनाने अशा पुऱ्या वगैरे लाटून ठेवलेल्या आहेत. हे बघा, इकडं अर्चना आहे, अर्चना लाटत आहे पुऱ्या. तर मोबाईलचा टॉर्च थोडा चालू करतो, व्यवस्थित दिसेना अजून. हां, आता मस्त दिसायला लागले. तर बघू शकताय.
या माहिती आहे तुम्हाला सोप्या पद्धतीच्या पुऱ्या आहेत.
तर हे म्हणजे अर्चना डायरेक्ट लाटते आणि त्या क्रॉस करते. क्रॉस केल्यामुळे डायरेक्ट ते एकाच याच्यात होऊन जातं तिचं काम, है ना.
हा, असं बी लय उशीर झालाय, तर पीठ पण गोल करायला गेलं ना त्याचं पीठ पण निघतंय, मग भरपूर टाइम जातोय, म्हणून अशाच कट करून घेते मी पटकन पुऱ्या आणि तळते पटापट.
तर चला तुम्हाला दाखवू आता आपण अर्चना पुऱ्या तळताना.
होय,
अर्चनाच्या पुऱ्या लाटून वगैरे झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे इकडे अशा मांडलेल्या आहेत अर्चनानं. तर चला आता बघू अर्चना पुऱ्या लाटत आहे. तर दाखवतो तुम्हाला आता पुऱ्या तळताना. तर हे बघू शकता अशा अर्चना लाटून असं बनवत आहे गोल गोल. तर हे बघा सगळं झालेलं आहे. तर चला आता बघू आपण पुऱ्या तळताना. इकडे प्रज्ञा पण आहे. तर चला दाखवतो तुम्हाला आता तळताना. तर बघू शकता तिकडे कढई व गॅसवर ठेवलेले आहे.
कढई ठेवली मी गॅसवर, आता तेल टाकून घेते. पटापट सगळ्यांनी व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, आपण तेल कढईमध्ये टाकलेलं आहे. आता तेलाला थोडं गरम होईपर्यंत बाकीच्या पुऱ्या घेते लाटून मी.
तर बघू शकता आपला पूर्ण व्हिडिओ बघत राहा. इकडे आपण आले फ्लॉवर आणि वाटाणे आहेत. आपण फ्लॉवर, वाटाणे, बटाटे हे मिक्स भाजी बनवणार आहोत.
हे घे शिलटे काढ,
आणि इकडे पुऱ्या सगळं असं घेतलेलं आहेत आपण. इकडे सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता इकडे तळणं चालू दाखवतो तुम्हाला. आपलं तेल असं छान गरम झालेलं आहे. अर्चनाने ते थोडंसं गव्हाचा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे बघण्यासाठी तेल गरम झाले की नाही. तर खूप छान प्रकारे तेल गरम झाले. आता अर्चना सोडत आहे पुऱ्या.
घेऊ आपण पटकन पुऱ्या तळून आता.
तर बघू शकताय खूप छान प्रकारे आपलं तेल असं मस्त गरम झालेलं आहे. अर्चनाच्या पुऱ्या फुगत नाही तर रे, अरे जादू हो गया है ये तो.
हे काय फुगल्या का नाही? फुगल्या ना?
हा रे,
हे बघा,
मला वाटलं अर्चनाला पुऱ्याच येत नाहीत का नु, समोसे पुऱ्या आहे.
मग मला पुऱ्या येत नाहीत, भजे पण येत नाहीत, भजे तुम्ही करा.
तर बघू शकता खूप छान प्रकारे अर्चना अशा मस्त पुऱ्या बनवत आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला सगळं दाखवत राहतो. तर बघू शकताय अर्चना इकडं तळत आहे पुऱ्या मस्तपैकी.
चला पटापट पुऱ्या तळून घेऊ आपण, आणि तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघायचा आहे. पुऱ्या कशा होत आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. मला पुऱ्या येतात का नाही ते पण कमेंट करून सांगा.
हम्म बघत राहा आता अर्चनाच्या, बघू पुऱ्या कशा बनवते अर्चना.
भात पण झालेला आहे त्या साईड.
हो, भात पण बनवलेला आहे, इकडे भात बनवलेला. आणि हे बघा पुऱ्या अशापैकी मस्त अशा तयार होत आहेत, मस्त लाल झालेल्या आहेत. खूप छान प्रकारे अर्चना पुऱ्या बनवत आहे, टाकत आहे. हे बघा,
मग बघ एवढे एवढे का अजून मोठे मोठे.
तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला अर्चना काय भाजी बनवणार आहे ते पण मी दाखवणार आहे.
हा, थोडे मोठे कर ना, चार भाग करायचेच नाही त्याच्यात.
अर्चना पुरी भाजी कशी बनवणार आहे तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, मी नक्की दाखवायचे प्रयत्न करतो तुम्हाला. तर बघू शकताय मस्त इकडे अर्चना अशा पुऱ्या तळत आहे. तर हे बघा मस्त पुऱ्या तळत आहेत. गॅस थोडा मीडियम करायचा, म्हणजे जेणेकरून चांगल्या बनतात पुऱ्या, फास्ट नाही करायचा. तेल गरम झाल्यावर मीडियम गॅसवर ठेवायचा, म्हणजे मस्त पुऱ्या तयार होतात. बघू शकता तुम्ही छान असा कलर येत आहे पुऱ्यांना. कलर आला की काढून घ्यायचा, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे ना रे,
हम्म, जास्त लाल पण नाही आणि जास्त असे पांढरे पण नाही, असं सेम असंच पाहिजे, छान लागतं.
मीडियम बनवायच्या. तर चला आता भेटू पुऱ्या पूर्ण झाल्यावर. तर तुम्हाला दाखवलं आहे आपण कशा तळायच्या आहेत ते सर्व दाखवलेले आहे. तर आता भेटू पुऱ्या पूर्ण तळून झाल्यावर. तर हे बघू शकता इकडे अर्चनाने पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता बाकीचे तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे पूर्ण तळून झाल्यावर. हे बघा अर्चना पुऱ्या टाकत आहे. तर चला भेटू आता पुऱ्या पूर्ण तळून झाल्यानंतर. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण की आपल्याला भाजीचा पण व्हिडिओ दाखवायचा आहे तुम्हाला.
बघा किती फुगायला लागल्यात.
भाजीचा व्हिडिओ अलग बनवायचा ना.
तर नक्कीच तुम्हाला दाखवतो आपण अर्चनाची मिक्स भाजी आणि puriya.
हे पाय.
युट्यूब मंडळी, आपला व्हिडिओ कुठून कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. तर इकडे या चहा प्यायला, मी इकडे चहा केलेला आहे, तिकडे अर्चना पुऱ्या तळत आहे. तर म्हणलं आता आपल्याला चहा तर लागणारच आहे, मग व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं. मग म्हणलं आता आपण मीच बनवतो बाबा चहा. तर इकडे मी बनवला आहे चहा, तिकडे अर्चना तर ती पुऱ्या, कारण की अर्चनाचं पुऱ्या तळायचं काम चालूच आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, आम्ही तुम्ही बघतच असताना. तर या चहा प्यायला, तुमची चहा पाणी झाली की नाही नक्कीच कमेंट करून काय सांगा मला, कारण की आता वाजलेले आहे सहा. आम्ही बाहेर गेलो होतो, अर्चनाला साडी वगैरे घ्यायची होती, त्याच्याने आम्ही बाहेर गेलो होतो म्हणून आम्हाला टाईम झाला. तर अर्चना म्हणले आता लगेच स्वयंपाक करून घेते पटापट पटापट, नाही तर लय टाईम होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता लगेच पटापट सगळ्यांना सांगत राहायचं कमेंटमध्ये.
दुई आपली मेहंदी लागली त्याला.
तर चला भेटू नंतर पुरी भाजी आपली झाल्यावर.
एवढे बारीक बारीक केले.
बाय. चला आपल्या पुऱ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत, आपल्या सॉरी तळून झालेल्या आहेत, है ना अर्चना?
तर बघू शकता तुम्ही युट्यूब फॅमिली, आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. ह्या बघा इकडे पुऱ्या आहेत.
तर सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता भेटू भाजी बनवताना. आपला व्हिडिओ थोडा मोठा होईल त्यासाठी थोडा थोडा दाखवत आहे तुम्हाला. तर चला आता बघू भाजी बनवताना.
आणला का?
तर बघू शकताय सगळं आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि ह्याकडे जेवढ्या बसत्या तेवढ्या बसलेल्या आहेत. आणि खाली आता ह्या टाटा टाकायला चालू केलेल्या आहेत. मस्तपैकी अशा पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. दोन राहिल्या होत्या तर प्रज्ञा लाटून देते बघा आमची. भाजीची तयारी अर्चनाची चालू आहे. बघू शकता इकडे घेतलेत बटाटे कटिंग करून पाण्यात घेतलेत धुवून मस्तपैकी. इकडे आहे फ्लावर, इकडे प्रज्ञा वाटाणे बनवत आहे, इकडे प्रज्ञा आहे.
ठीक आहे, बनवत आहे.
हे बघा इकडे प्रज्ञा वाटाणे सोलून घेते सगळे मस्तपैकी.
इकडे आहे नाही.
इकडं अर्चना आहे, अर्चना लसूण सोलून घेते. तर भाजीची पूर्ण तयारी होत आहे. आता तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला नक्की दाखवतो भाजी बनवताना.
हे भाजण्यासाठी शेंगदाणे आणि सुकं खोबऱ्याचं हे आहे, खीस आहे, हे आपण घेऊ पटकन भाजून. मी जास्त मसाला याच्यात टाकणार नाहीये, थोडाच मसाला टाकणार आहे. तुम्ही आपली भाजी बघा मी कशी बनवते. शेंगदाण्याला छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचंय, छान लाल भाजून घ्यायचंय. आपले शेंगदाणे भाजून झालेत, घेऊ आपण आता प्लेटीत काढून आणि टाकू खोबरं किस. आता टाकू खोबरं किस. खोबरं बी झालं भाजून. हे बघा, हे सगळं आपण घेतलेलं आहे भाजीसाठी. तर पटकन घेऊ आपण मिक्सरमधून ग्राइंड करून. आता मी मीठ पण ह्याच्यातच टाकणार आहे. तर चला घेऊ पटकन हे मसाला ग्राइंड करून. आणि बाकीचं मी गावाकडून आणलेला मसाला आहे ते पण टाकणार आहे, म्हणून त्यासाठी मी इथे हे थोडेच मसाले यूज केलेले आहेत. तर चला पटकन येते मसाला काढून. तर बघू शकता इथं आपण मसाला घेतलेला आहे मिक्सरमधून काढून, खूप छान निघालेला आहे. आणि हे आहे गावाकडचा मसाला, लाल तिखट, आपल्याला जे जे टाकायचे आहेत ते मसाले आहेत. तर चला घेऊ पटकन भाजी बनवून. हा मसाला टाकणार आहे तेलामध्ये. बघा इथं तेल पण टाकलंय कढईमध्ये करपूत.
हा मसाला आणलेला आहे आम्ही गावाकडून. तर हा गावचा मसाला टाकलेला आहे आणि खूप छान भाजी होते. आणि हा आहे आपला आता वाटलेला ग्राइंड केलेला मसाला. तर चला अर्चना घेते सगळा मिक्स करून, बघू शकताय.
तर छान फ्राय करायचा आहे आपल्याला मसाला. घेऊ आपण छानपैकी फ्राय करून. आपला व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
आणि आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगायचे आहे. आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी माय किरण व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे, सपोर्ट करायचा आहे. तर चला आता बघू भाजी बनताना. आता भाजीचा छान असा मसाला फ्राय होऊ देऊ, भेटू मसाला फ्राय झाल्यावर. तर हे बघा, हे आहे फुलावर वाटाणे. तर चला आता पटकन बघू आपली भाजी.
होतच आहे. आपण आता त्याच्यामध्ये टाकू बटाटे, फ्लावर आणि वाटाणे. हे टाकले बटाटे, हे फ्लावर आणि वाटाणे
तर बघू शकताय अर्चनाने सर्व टाकलेलं आहे. आता हे सगळे एकदा पुन्हा फ्राय करून घेते अर्चना. तर रेसिपी आपली आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
घेऊ आता छान अजून एकदा आपण मस्त फ्राय करून.
तर बघू शकताय छान प्रकारे हे असं फ्राय झालेलं आहे.
कलर चेंज झाला पाहिजे असं फ्राय करायचं.
तर चला आता अर्चना तोपर्यंत फ्राय घेते, आपला व्हिडिओ मोठा होईल जरा. तर बघू आता आपली भाजी झाल्यावर.
तर भाजी झाल्यावर मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये पाणी. भेटू आपण भाजी झाल्यावर. बघू शकता आपल्या भाजीला थोडा थोडा ब्लॅक ब्लॅक कलर आलेला आहे.
हा म्हणजे लालवट लालवट.
चला टाकते पाणी.
आणि तुम्ही युट्यूब फॅमिली, आपली भाजी झालेली आहे, दाखवा कॅमेरामॅन या जवळ.
होती होती पिल्ले.
तर बघू शकता आपली छान अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला कोणाकोणाला माझी रेसिपी आवडली नक्कीच कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही खाणारे कमी आहोत म्हणून अर्चना त्याच्यात जास्त पाणी टाकलं नाही. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तर बघू शकता.
आम्ही घट्ट केलेली आहे भाजी तुम्हाला.
आपली बी नजर लागते.
तर आम्हाला खाणारे आम्ही चार जणच आहेत म्हणून मी जास्त पातळ केली नाही. तुम्हाला जशी हवा तशी तुम्ही करू शकता. तर तुम्हाला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माय किरण चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye.